Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
धुळे, शिंदखेडा, कन्नड तालुक्यात सत्यशोधक शेतकरी सभेचा उलगुलान मोर्चा. शेतकऱ्यांच्या 52 मागण्यांसाठी प्रशासनासमोर ठोस आवाज. धुळे, शिंदखेडा आणि कन्नड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी सत्यशोधक शेतकरी सभेच्या उलगुलान मोर्चाचे आयोजन करण्यात आले. मोर्चाद्वारे शेतकऱ्यांच्या एकूण 52 मागण्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. मोर्चातील प्रमुख मागण्यांमध्ये सरसकट ओला दुष्काळ जाहीर करणे, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत, शेतकऱ्यांची कर्जमाफी, आदिवासी आरक्षणामध्ये धनगर, बंजारा किंवा इतर कोणत्याही जातीचा समावेश न करणे, तसेच आदिवासी वनहक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी करून कसत असलेल्या वनजमिनीचा सातबारा उतारा देणे यांचा समावेश आहे. शिवाय स्थानिक पातळीवरील जलसंधारण, पिकांची नुकसान भरपाई, गावोगावी मूलभूत सुविधा आणि शेतकऱ्यांसाठी इतर मदती संबंधी मुद्देही मोर्चात मांडण्यात आले. मोर्चात सहभागी शेतकऱ्यांनी प्रशासनासमोर आपले तातडीचे प्रश्न मांडले. प्रशासनाकडून तातडीने उपाययोजना करण्याचे लिखित आश्वासन दिले गेले, तर राज्य व केंद्रस्तरीय मागण्यांबाबत पाठपुरावा करण्याचे लिखित आश्वासन प्राप्त झाले. धुळे तालुक्यातील मोर्चाचे नेतृत्व comrade RT Gavit, comrade Ratan Sonawane यांनी केले. कन्नड तालुक्यात मोर्चाचे नेतृत्व comrade Kishor Dhamale, comrade Suresh More, comrade Ratan Made, Raoji Patve यांनी केले, तर शिंदखेडा तालुक्यात मोर्चा कॉम्रेड अशफाक कुरेशी, कॉम्रेड रणजित गावित आणि कॉम्रेड पाऊबा यांच्या नेतृत्वाखाली निघाला. स्थानिक शेतकरी समाजात या मोर्चाची मोठी दखल घेतली असून शेतकऱ्यांच्या समस्या प्रशासनासमोर थेट पोहोचवल्यामुळे समाधानाची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मोर्चाद्वारे शेतकऱ्यांचा सामूहिक आवाज सरकारपर्यंत पोहोचला असून स्थानिक प्रशासन आणि राज्यस्तरीय अधिकाऱ्यांकडून त्वरित उपाययोजना करण्यात येईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. मोर्चादरम्यान शेतकऱ्यांच्या समस्यांवर चर्चा करताना उपस्थित शेतकरी म्हणाले, आपली मेहनत व कष्ट सरकारसमोर पोहोचविण्यासाठी हा मोर्चा अत्यंत महत्त्वाचा आहे. आम्हाला हक्क मिळाले पाहिजे आणि आमच्या मागण्यांवर त्वरित कारवाई व्हावी अशी अपेक्षा आहे.
RT Gavit, सत्यशोधक शेतकरी सभा महाराष्ट्र उपाध्यक्ष. आज धुळे जिल्हा येथील तहसील कचेरीवर हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. धुळे जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीन असेल, कपाशी असेल, मका असेल या पिकांचे अत्यंत जास्त नुकसान झालेलं आहे. तरी पण हा धुळे जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करत नाही किंवा पंचनामा सुद्धा करायला तयार नाही. ते पंचनामे करायला पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट 50,000 रुपये ही मदत मिळायला पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे. त्याच्यानंतर आज महाराष्ट्रभरामध्ये आदिवासींच्या आरक्षणामध्ये धनगर असेल, बंजारा असेल, अजून इतर जाती या जाणून बुजून इथल्या RSS असेल किंवा BJP सरकार असेल, हे मुद्दामहून आदिवासींना दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी घुसवतात. आदिवासी कधीही सहन करणार नाही. आदिवासींचे आरक्षण आम्ही कुणालाही देणार नाही, हे ठणकावून सांगण्यासाठी आज इथं आलेलो आहोत. त्याच्यानंतर तिसरी जी मागणी आहे की आम्ही पिढ्यानपिढ्या वन जमीन कसतोय, त्या जमिनीचा सातबारा मिळायला पाहिजे. यासाठी आम्ही वारंवार मोर्चे केलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही गेल्या 2023मध्ये 16 दिवस पायी चालत मुंबईला गेलो होतो. नाशिक या ठिकाणी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला अडवलं आणि चर्चा केली. त्याच्यात आम्हाला ते लेखी आश्वासन दिलंय. आता 3 वर्ष होत आले, परंतु त्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी झालेली नाही. या धुळ्या जिल्ह्यामध्ये ते स्थगित आहे. ती अंमलबजावणी व्हायला पाहिजे आणि आदिवासींना कसत असलेल्या जमिनीचा सातबारा उतारा मिळाला पाहिजे. यासाठी या 3-4 प्रमुख मागणीसाठी आणि इतर आमच्या 54 मागण्या या घेऊन आज आम्ही तहसील कचेरीला हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. जर आज सकारात्मक उत्तर आम्हाला मिळाले नाही तर येणाऱ्या दिवसामध्ये रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा आज आम्ही सरकारला या वतीने देत आहोत.